तर नमस्कार मंडळी, फग आणलं एकदम टकाटक नवीन बनवून चेचा चेची चालली बघा. बाबा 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 बाबा, दोन कुर्लं दोन कुर्लं एके फगान दोन कुर्लं, अजून पाणी नाही आला इथं. चिंबोर दिसते का? बाबा बाबा यो जे काला काला मस्त परत आला कुर्ला. जे आली कसा हे बघ कसला आलाय बघ झालाय. आणि येऊ बघ कसला आलाय, यो बघ कसला आला तो कडक. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज भरपूर दिवसानंतर आलोय फगाना आणि आज प्रयत्न असणार आहे मोठे मोठे कुर्ले दाखवण्याचा. आता मागं आपण व्हिडिओ जे दाखवल्या त्याच्यामध्ये आपण दाखवल्या काय कुर्ल्या जास्त ना, आज मोठे मोठे कुर्ले दाखवण्याचा जास्त प्रयत्न असणार आहे, कारण आज पाणी पण चांगलं आहे, हाईट पाण्याची जबरदस्त आहे, फोर पॉईंट सेवन एट, वार गुरुवार. तर चला आज करतोय आपल्या फगांची सुरुवात. भरपूर दिवसानंतर आलोय, आता करतोय फगबांधला पहिली सुरुवात. सोबत पार्टनर असणार आहे आज, तो हाताशी बाव धरतो तो तो यो यो तर क्रिश. फगबांधला सुरुवात करतो ना आता. मस्त फग आणलं एकदम टकाटक नवीन बनवून. ते जुगाड सुरी नाही त्याच्यामुळे चेचा चेची चालली बघा. चेचो हॅलो यो कोंबडा वाटत, काला कोंबडा वाटत, यो वेगळा कोंबडा यो कोंब चिंबोरी सांगेल आपल्याला कंचा कोंबडा होतो आलो. फग मस्त बांधून घेतलं नाही बघा, एकदम फग बांधलं. आता काय करून पाण्याची वाट बघतो, जसा पाणी येईल तसा आपण जाऊ. आता फग टाकत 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 वेगळं लोकेशन आहे, चिंबोऱ्या बघू, चिंबोऱ्या कशा भेटतात ते दाखवेन तुम्हाला, भारी भेटते. हो आज चिंबोऱ्यांचा असणार आहे काम पच्चीस. बघा तुम्ही, जबरदस्त पाणी आहे, चिंबोऱ्या लांबशीच दिसतील वाटतं पावताना. इथं समोर बिल बघताय तो बघा, आणि तो भले खणलेला बिल आहे पण त्यानं उसना चिंबोरा ठेवलेला मोठा येईल बघा. चिंबोऱ्यांचं आज आम्ही तीन तेरा उडवणार आहोत, तुम्ही फक्त बघा काय करतो ते. आज कधी चिंबोऱ्या येतील ना ते बघा, मजा ही मजा आज.
वाटतंय ना, म्हणजे असा लोकेशन कसा वाटतंय, एकदम खतरनाक वाटतंय ना. फट्टा करायला होता. बाबा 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 बाबा, दोन कुर्लं दोन कुर्लं दोन कुर्लं आलं ना. कडक काम काम पच्चीस यांचं लांब यांचं बघून आपला पल्ल. एके फगान दोन कुर्लं, अजून पाणी नाही आला इथं. जाऊ दे, जे जागा सिक्रेट आहे, कोणी येऊ नका, उपटी पडते नाही. हे हलतंय घास, हलतंय घास, हलतंय हलतंय घास. बघायचं आहे. यो बघ घास हलतंय, बघ घास हलतंय, बोलून हलतंय. चिंबूर दिसते का? दिसते? कट कर. दोन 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 सेम चिंबोरी आलेली मग कशी ना. हे बघ, बघताय जस्ट पाणी आलाय, म्हणजे जस्ट आलाय तरी चिंबोरी आहेत बघ, तरी दोन आले. हे बघ, एक तर कुर्ली आहे भरलेली, दोन चिंबोऱ्या पहिलेच पगांजी. काय अजून पाणी आलं नाही, वरचा पाणी चाललंय. पाणी यावाच्या आधीच आम्हाला सात आठ चिंबोऱ्या अशा झाल्या. तर आता आपली खरी व्हिडिओला सुरुवात झाली, म्हणजे फग उकवाला, कारण बघते आता पाणी आलाय पहिले झोलचा. बघू आता कधी येतात. हे बघ, दोन आले बघ. हे बघ काली काली मस, पाणी अजून आलं नाही. बघताय मुल्या अजून बुरल्या नाही. तो टपोर इकडं आली बघ, काली काली मस. जागा एकदम खतरनाक आहे, चिंबोऱ्या एकदम खतरनाकच आहे ना. आली आली का? हे बघ कसली आहे, हे खतरनाक आहे. हे दिल्लीला बसलेले असतील ना, तू मजा दे, सिर्फ मजा दे. आता या अंत यावलाच पाहिजे. लय मेहनत करून टाकलाय पगली. आली बघ कुर्ली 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 आली कुर्ली.
बाबा बाबा लो बघ काम पच्चीस है. कडक आला पहिलेच फगान. आवाज बघ कसा इंडिया जिंकली आया. हे बघ तिसरा फग, तिसरे फगान आले मीडियम. कवटाची कुर्ली. यान चालू कर, याने येणार, याने येणार. हे बाजूला चिंबोरी आहे. पोपटावर बघ कडक आली. याने येणार. ही लाईन मध्ये सगळ्यांना चिंबोरी येणार. यो झे काला काला मस डाबरलाल दंतमंजन षटकार. यो कसला आहे हे बघ कसला आहे. चावला ना तर कसलाच करील. धागा परफेक्ट तोरलाय ना चिंबोरी पुरता.
यस
किती नाटके आहे बघ तो. ए राजा, ए राजा, हा बेकार आहे. ह्यो जर चावला ना तर काला नीला भुरा करील. साधी पद्धत आहे ही आपली बांधाची, सगळ्यांना माहिती आहे. कडाक यो बघ याचा एक मोठा शिंगरू ज्याला यो कमी नाही मोठा, याचा मोठा शिंगरू जेलेला आहे. हे बघ, हे बघ असा टाकायचा यांशी यांशी उगरला नाही ना असा टाकायचा असं कारण. <laughs> चाल रे दात वाशा कर बंद. कुर्ली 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 कवटाची कुर्ली. आता पाणी बघताय भरपूर झालाय. मग कशी आता कुर्ला परत आला कुर्ला. जे हो बघ चिखलांची निघला आता, चिंबोऱ्या निघल्या वाटतं चिखलांची. चिखलांची निघल्या ना.
यस.
कडक.
काल्या काल्या येतात ना, आले त्या आली. कसं मगाशी तुला काय सांगला कुर्ला येईल मगाशी बोललेलो ना, मगाशी बोललेलो का कुर्ला येईन, पण मगाशी नाही आला, पण तरी मी फक्त ठेवला का तर मला अंदाज होता का येईल ना. यो झे दाखव रे कसला आहे, आडवा दाखव. हे बघ कसला आलाय बघ, लाल कुर्ला. बाबा नॉर्मली जर नॉर्मली असं जर खाडीत जात असाव ना तर ट्रॅक, फुल टी शर्ट आणि बुटं कंपल्सरी घालून जा, त्याला भरपूर कारण आहेत. आली बाय ना तर नाही. हो बघ आवरा मोठा कुर्ला आहे ना, त्याला आईस बापूस काहीच नाही. हा थोडा क्रिशला यश क्रिश तीस माणसा सोबत असतात. क्रिश आलाय, क्रिश गोलंदाजी क्रिशची गोलंदाजी फुकट. हे बघांची मगाशी चिंबोरी गेलेली कारण त्याला वंडा आलेला बघावं आता आली गे काली काली आहे. हे जाताना टाकला तो तो आहे त्यांना आली काली काली मस्त. ए, नवीन दिसताय आलाय, नवीन नांगे आलाय, नवीन शिंगरो आलाय. उकल कशी आहे चिंबोरी, डायरेक्ट अख्खी निंगल खावाला, अख्खी भेटेल कवटी निंगल डायरेक्ट ती कालवण. वर चोर नको का. हे बघ कसला आला तो कडक. दोन झोलन, दोन वेळा उकवला, दोन वेळा, एकदा कुर्ला आला, एकदा कुर्ली आली. आता पाणी सुकलाय, आता काय येत आहे, पाणी नितूळ झालाय. आणि येऊ बघ कसला आलाय, पाणी नितूळ झालाय, पाणी नितूळ झालाय आणि चिंबोरा आलाय लाल. कारण मी याला आधीच मगाशी बोललो, मगाशी पाणी जाम खातार का खदूल होता, घासांवर माती बसत होती, चिंबोरी काही येत नव्हती. पाणी जरासा नितूळ झाला, पाणी सुकला बघ लगेच कसला आलाय डाबर लाल दंतमंजन कुर्ला. कसला बघ जंगल कसला खतरनाक आहे ना. हे बघ झारा बघ.
मस्त आली बघ खावाच्या लायकीची. येऊ छे आवाज बघ कसा येते, कडक चिंबोरा.
काय काम पंचवीस.
तर बघा आपला कधी भेटल्या ना चिंबोऱ्या, आपण काय जास्त वेळ टाकत नाही, फक्त तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपला फक्त व्हिडिओसाठी आपण थोडा वेळ काही फक्त टाकतो. आवऱ्या भेटल्या चिंबोऱ्या ना, बारक्या तर भरपूर आलेल्या, पण शेवटी कसा बारक्या चिंबोऱ्या आम्ही काय करतो खड्ड्यान सरवतो. हे बघा, या बघा चिंबोऱ्या, काम पच्चीस दोन झोलन, गजब आहे गजब. चला बघल्या चिंबोऱ्या कशा आल्या आणि कडक काम पच्चीस मोठ्या मोठ्या. आता जातो ना मी घरा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय.